पेक्षा एक अतिशय महत्वाचा पक्ष आहे. तो पक्ष महाविकास आघाडीसोबत येणं जास्त महत्वाचं आहे. तो पक्ष आला तर समीकरणं बऱ्यापैकी बदलू शकतात आणि तो पक्ष आला नाही सोबत तर महाविकास आघाडीची बरीच अडचण होऊ शकते. आता हा पक्ष महाविकास आघाडीसोबत नाही, उलट पक्षी एनडीएचा घटक आहे, उलट पक्षी भारतीय जनता पक्षासोबत हा पक्ष म्हटलं तर आहे, पण तरी सुद्धा हा पक्ष हा पक्ष महाविकास आघाडीसोबत येऊन राष्ट्रीय समाज पक्षाला बोलावलं पण नाही. पण मला असं दिसतंय की आत्ता जरा चर्चा सुरू आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडीसोबत काही बोलणी महादेव जानकरांची सुरू आहेत असं दिसत आहे. सगळ्यात पहिला मुद्दा, महत्वाचा मुद्दा, महादेव जानकर जर आले तर बारामतीमध्ये उभे राहिले सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये. सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर उभे राहिले, कमळ चिन्हावर नव्हे. आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांना जवळपास साडेचार लाख मते मिळाली. त्यांच्या विरोधामध्ये उभं राहावं, मोदींची लाट होती त्यामुळे भाजप वगैरे सगळं ठीक आहे, पण तेव्हा त्यांना शेवटी जातीच्या अनुषंगाने विश्लेषण करणं हे मला स्वतःला फार आवडत नाही, पण जातीय समीकरणं असतात आणि ज्या समीकरणांवर निवडणुका लढवल्या जातात ते समीकरणं नाकारून चालत नाही. महादेव जानकर यांच्या सोबत धनगर समाज फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि धनगरांची संख्या एकूणच महाराष्ट्रामध्ये लक्षणीय आहे. म्हणजे एखाद्याच मतदारसंघामध्ये लगेच आमदार खासदार या अर्थाने यावा याच्यावर ते प्रभाव निश्चितपणे पाडू शकतात असं त्यांचं महत्व आहे. धनगरांचे बाकी नेते आहेत, गोपीचंद पडळकर वगैरे बाकी नेते आहेत, पण महादेव जानकरांचं असणारं वलय आणि जानकर जर माढ्यामध्ये आले, पहिला बदल पहिला काय होईल, एक तर माढा मतदारसंघ जो आहे लोकसभा मतदारसंघ, सॉरी बारामतीमध्ये आले तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जर महादेव जानकर आले तर काय होईल हे बघा. पहिली गोष्ट अशी की मुळात बारामती लोकसभा मतदारसंघ ज्यांना माहिती आहे, ज्यांना बारामती माहिती आहे त्यांना हे ठाऊक आहे की बारामतीमध्ये एकूण धनगर लोकसंख्या सुळेंना फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फायदा होईल आणि अर्थातच अजित पवारांना फटका बसेल. आणि त्यातही जे जे महादेव जानकर हे आतापर्यंत भाजपसोबत होते आहे. दुसरा मुद्दा असा आहे की आता याच्यामध्ये बाकी ठिकठिकाणी म्हणजे ज्या ज्या प्रत्येक ठिकाणी तुम्ही गंमत बघा, म्हणजे परभणीमध्ये अं, गंगाखेड नावाचा मतदारसंघ आहे, त्या गंगाखेडमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे नाव आहे, त्या ठिकाणी बऱ्यापैकी धनगर आहेत. मला दिसतंय असं की अशा प्रकारचा जर सगळा एकूण विचार केला तर आपल्या सोबत महादेव जानकर आहेत याचा फायदा महाविकास बारामतीमध्ये फायदा होईल, पण त्यांना पण काहीतरी पाहिजे. महादेव जानकरांना मुळामध्ये लोकसभेच्या दोन जागा पाहिजे. त्या दोन जागा यासाठी पाहिजेत, एक स्वतःसाठी आणि आणखी एक कारण असं की तिथे अंतर्गत सुंदोपसुंदी बऱ्यापैकी सुरू आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर तिथे जे आता खासदार आहेत त्यांच्याबद्दल बरीच नाराजी आहे, ती विजयसिंह मोहिते पाटलांची पण नाराजी आहे, रामराजे निंबाळकरांची पण नाराजी आहे आणि त्यामुळे तिथे कदाचित तिथे एकूणच भाजपचे विरोधी बऱ्यापैकी सूर जर असेल तर वेगळा उमेदवार महाविकास आघाडीने उभा केला. आणि तसंही माढा आपल्याला माहित आहे की माढ्यामध्ये शरद पवार उभे होते, आणि गंमत बघा, जेव्हा शरद पवार उभे होते दोन हजार नऊ मध्ये तेव्हा शरद पवारांचे विरोध दोन हजार नऊ मध्ये लाखभर मतं घेणं हे काही अजिबातच कमी नाहीये. त्यामुळे मुद्दा असा की माढ्यामध्ये समजा महादेव जानकर उभे राहिले तर महादेव जानकरांना तिथे कदाचित निवडून येता येणं शक्य आहे. आणि तसंही माढ्यामध्ये आत्ता महाविकास आघाडीकडे फार मोठा उमेदवार आहे असं नाही. म्हणजे मी सहजपणे बघत होतो की माढ्यामध्ये कसं कसं होतं. आता बघा, आता रणजितसिंह नाईक निंबाळकर हे आता खासदार आहेत, ते भाजपचे आहेत. त्याच्या विरोधामध्ये संजय मामा शिंदे जे आहेत की जे अजित पवार गटाकडे गेलेले आहेत, तर संजय मामांनी निवडणूक लढवली आणि पाच लाख मतं त्यांना मिळाली आणि भाजपला पाच लाख शहाऐंशी हजार मतं मिळाली. याचा अर्थ असा की राष्ट्रवादी काँग्रेसचं केडर तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि हे झालं दोन हजार एकोणीस मध्ये. दोन हजार चौदा मध्ये विजयसिंह मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचेच विजयी झाले आणि तेव्हा स्वा शेतकरी स्वाभिमान पक्षाचे सदाभाऊ खोत यांनी मोठं चॅलेंज उभं केलं होतं. म्हणजे सदाभाऊ खोतांनी चार लाख चौसष्ट हजार मतं मिळवली आणि विजयसिंह मोहिते पाटलांनी चार लाख एकोणनव्वद हजार, म्हणजे खरं म्हणजे थोडक्यात विजयसिंह मोहिते पाटील आले, अदरवाईज सदाभाऊ खोत ते खासदार झाले असते. दोन हजार नऊ मध्ये शरद पवार उभे होते आणि शरद पवारांना पाच लाख तीस हजार मतं मिळाली. सुभाष देशमुख विरोधी उमेदवार होते, त्यांना दोन लाख सोळा हजार आणि जवळपास अठ्ठ्याण्णव हजार किंवा लाखभर मतं ही मिळवली महादेव जानकरांनी. त्यामुळे आता एकूण त्यातलं चित्र असं आहे माढ्यातलं की महादेव जानकर जर उभे राहिले तर माढ्यामध्ये सुद्धा बघा गंमत बघा, म्हणजे माढ्यामध्ये ज्या प्रकारची सगळ्या उमेदवारी दिल्या गेल्या आणि ज्या प्रकारच्या उमेदवारांना तिथे चांगली मतं मिळाली, अशी आणखी एक गंमत आहे. मी आता करमाळ्याचा उल्लेख केला तर तिथे आता संजय मामा शिंदे आमदार आहेत, पण हे लक्षात घेतलं पाहिजे की संजय मामांनी पण माढा लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे, मी मागाशी उल्लेख केला. करमाळ्यामध्ये नारायण आबा पाटील हे आमदार होते आणि नारायण आबा पाटील धनगर आहेत, त्यामुळे करमाळ्यामध्ये धनगर लोकसंख्या किती मोठ्या प्रमाणात आहे हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. सांगोल्यामध्ये आपल्याला माहिती आहे की आता सांगोल्यामध्ये शहाजी बापू आमदार आहेत. काय झाडी, काय डोंगार, काय हाटील याच्यामुळे शहाजी बापू फार प्रसिद्ध आहेत. पण सांगोला ओळखला जातो तो गणपतराव देशमुखांसाठी. आणि आताही गणपतरावांचे नातू बाबासाहेब देशमुख, डॉक्टर बाबासाहेब देशमुख ते उत्सुक आहेत निवडणूक लढवण्यासाठी. एकूणच सांगोल्यामध्ये धनगर लोकसंख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. गणपतराव देशमुख हे शेतकरी कामगार पक्षाचे होते आणि शेतकरी कामगार शेतकरी कामगार पक्षाचा वाटा त्यांच्या विजयामध्ये मोठा असायचाच, पण त्यापेक्षाही मोठा वाटा हा धनगर पॉप्युलेशनचा, धनगर लोकसंख्येचा होताच आणि गणपतराव हे धनगर होते, हा त्यातला महत्वाचा मुद्दा आहे. माळशिरस, अनेकांना माहिती असेल की माळशिरस हा प्रामुख्याने धनगर समाजाचा बेल्ट मानला जातो आणि तिथे धनगर नेते स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. फलटणमध्ये पण तीच अवस्था आहे. फलटणमध्ये धनगरांची संख्या मोठी आहे. मान, आता मान हा तर माणदेशी माणसं आपल्याला माहिती आहेत, माणदेशी माणसं मधली अनेक पात्र ही धनगर आहेत. त्यामुळे धनगर लोकसंख्या एकूणच या मतदारसंघामध्ये फार महत्वाची आहे आणि त्यामुळे अर्थातच जर महादेव जानकर उभे राहिले तर त्यांना निश्चितपणे तर ते सोयीच आहे आणि महादेव जानकर निवडून येतील सुद्धा. आता महादेव जानकरांची गंमत अशी की महादेव जानकरांना परभणी पाहिजे.
परभणी पण पाहिजे. परभणी द्यायला उद्धव ठाकरे तयार होतील असं काही मला दिसत नाही. त्याचे कारण दोन. मागे मी परभणीत जाऊन एक शो केला होता, तुम्ही तो पाहिला असेल. परभणीमध्ये गेल्याची एक सगळ्यात मोठी अडचण अशी आहे की परभणीविषयी उद्धव ठाकरेंचं एक वेगळं नातं आहे, कारण शिवसेनेचा पहिला खासदार हा परभणीतून झाला आणि एका अर्थानं शिवसेनेला धनुष्यबाण हे जे चिन्ह आहे की ज्यात गेलं, पण ते चिन्ह मिळालं ते परभणीच्या निवडणुकीमुळे, परभणीच्या लोकसभेच्या निवडणुकीमुळे. त्यामुळे परभणी लोकसभा हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि गंमत बघा, म्हणजे बाकीचे अनेक खासदार गेले, म्हणजे अठरा पैकी तेरा खासदार उद्धव ठाकरेंना सोडून गेले, पण जे मोजके राहिले त्यापैकी बंडू जाधव, हे बंडू जाधव परभणीचे आत्ता खासदार आहेत. आणि एकूण लक्षात घेतलं तर तिथे शिवसेनेचं चांगलं केडर आहे. त्यामुळे आपला खासदार असताना, तो आपल्या सोबत असताना, शिवसेनेचं केडर असताना, एवढं सगळं असताना परभणीची जागा ही राष्ट्रीय समाज पक्षाला किंवा महादेव जानकरांना दिली जाईल असं मला वाटत नाही. मग त्यात गंमत अशी आहे की जानकरांचं म्हणणं असं, मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे की गंगाखेडमध्ये माझ्या पक्षाचा आमदार आहे रत्नाकर गुट्टे, तिथे माझी वोट बँक खूप मोठी आहे, धनगर मोठ्या प्रमाणात आहेत, एकूण ओबीसी मोठ्या संख्येने आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की बंडू जाधव उभे राहिले तर बंडू जाधव विरुद्ध जो उमेदवार उमेदवार उभा राहील तो साधारणपणे मराठा असेल. या दोन मराठा मतांचं विभाजन होईल आणि आमचा धनगर उमेदवार निवडून येईल. आणि शिवाय आता मराठा विरुद्ध ओबीसी बऱ्यापैकी आहे, तर ओबीसी मतं एकवटतील. तर परभणीमध्ये जर मला जागा दिली नाही तर नाहीतरी बंडू जाधव पडणारच आहेत, नाहीतरी शिवसेनेचा उमेदवार पडणारच आहेत, कारण आम्ही उमेदवार उभा करणार आहोत. आता याच्यामध्ये एक गंमत आहे की महादेव जानकरांचा आत्ता दावा असा आहे की आम्ही काय वाटेल ते करू. आता राष्ट्रवादी काँग्रेससोबत आमची चर्चा झाली आहे, राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आम्ही युती करू, आघाडी करू, पण आम्ही या प्रकारची मतं मिळवलेली आहेत हे सगळं बघितलं म्हणजे महादेव जानकरांनी जेवढी मतं मिळवली तेवढी नंतर कां तेवढी कांचन कुल यांना सुद्धा मिळाली नव्हती, मिळाली नाहीत. त्यामुळे ज्या प्रकारे आव्हान त्यांनी उभं केलं बारामतीमध्ये हे लक्षात घेतलं तर महादेव जानकर हे फार हे महत्वाची शक्ती ठरू शकते असं मला वाटतं. आणि म्हणून मला असं वाटतं की राष्ट्रीय समाज पक्ष हा वंचित बहुजन आघाडी इतकाच महत्व दिलंच पाहिजे, याच्यामध्ये काही शंकाच नाहीये. त्याचे अनेक कारणं आहेत, त्याबद्दल आपण बोललोच होतो. पण राष्ट्रीय समाज पक्षाकडे विश्लेषकांचं दुर्लक्ष झालंय, म्हणून मला असं वाटलं की हा मुद्दा या निमित्तानं फक्त नोंदवावा. राष्ट्रीय समाज विधान परिषद त्यांना दिली, त्यांना मंत्री केलं, त्यांचं महत्व लक्षात आलं होतं. पण काय झालं मला माहिती नाही. खरं म्हणजे भाजपनं सुद्धा ही चूक करायला नको होती. भाजपनं राष्ट्रीय समाज पक्षाला सोबत ठेवायला पाहिजे होतं, त्यांना महायुतीचा घटक म्हणून आपल्यासोबत ठेवणं आवश्यक होतं. पण त्यांचं महत्व कमी होत गेलं, पक्षवाढीला मर्यादा आल्या, स्वतःच्या चिन्हावर त्यांना निवडणूक लढवता येत नव्हती किंवा त्यांनी लढू नये असा असा मुद्दा होता. अशा अनेक गोष्टी होत्या. आणि नंतर इंडिया आघाडीमध्ये हे जात आहेत हे कळून सुद्धा एन डी ए आघाडीच्या, भाजपच्या आघाडीच्या बैठकांना यांना बोलावलं गेलं नाही. तर मला असं वाटतं की भाजपनं पण जर ही चूक दुरुस्त केली भाजपने ही चूक दुरुस्त केली आणि राष्ट्रीय समाज पक्षाला व्यवस्थितपणे आपल्यासोबत घेतलं आणि जर त्यांच्या ज्या मागण्या आहेत माढा किंवा परभणी, तर या दोन्ही सीट्स त्यांना देऊ केल्या तर कदाचित ते सुद्धा भाजपसोबत जाऊ शकतात, महायुतीमध्ये जाऊ शकतात. मला माहिती नाही काय आहे ते, पण एकूण महादेव जानकर महाविकास आघाडीसोबत गेले तर चित्र बऱ्यापैकी बदलू शकतं असं या पक्षाचं एकूण.